सायबर कलर देखी में भाव, हेवी में फोर व्हीलर गाडी में भाव, तारक मळा साखी माझं नाव पोरीचं.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवतीये, त्याचे कारण पण आहेत खूप सारे, जे की मी तुम्हाला फुरसतमध्ये सांगेल. तर सो मी आता चालली आहे, कुठं चालली तर तुम्ही अरे थांब ना बाबा. तर मी आता कुठं चालली आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आता ऑलरेडी खूप लेट झाला आहे, तर लगेच निघते. चला.
तर माझ्यासोबत आहे माझा भाऊ, तो मला सोडवायला येतोय. आणि रस्त्याने पहा किती ट्रॅफिक लागलेली होती आणि ही पेंटिंग पहा किती सुंदर होती, मला ना खूप आवडली होती. आणि त्याच्यानंतर मग मी आले बसमध्ये बसायला, तर मला फायनली सीट भेटलं कारण बस खालीच होती.
सो गाईज, मी बसमध्ये बसली आहे आणि सो मी बसमध्ये बसली आहे आणि मी आज ना फर्स्ट टाइम म्हणजे एकटी बसनी चालली कुठंतरी. तर मी आज चालली अविनाश रुपालीच्या बड्डेसाठी. त्यांचे मला खूप कॉल आले, खूप कॉल आले, पप्पा पाठवत नव्हते <laughs> तरी पण मग कसं तरी मॅनेज केलंय, खूप कॉल आले त्याच्यामुळे. तर सो मी आता निघतीये. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा लास्टपर्यंत, तर मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे, तर न स्किप करता ब्लॉग बघा. सो चला. सो गाईज, मी बसनी आहे आणि बस निघली आहे. हे माझे काका आहेत, हे माझ्या ओळखीचेच आहेत, म्हणजे आमच्या गावाकडचे, म्हणजे माझ्या पप्पाचे मित्रच समजा. <laughs> म्हणजे असंच ओळखीचं भेटलं की छान वाटतं. तर आज मी ना असं काय म्हणजे असं वेगळंच वाटतंय, म्हणजे वेगळं पण वाटतंय, छान पण वाटतंय की फर्स्ट टाइम कुठं तरी मी चालली आहे, ते पण एकटी. तर भारी वाटतंय मला, म्हणजे असं माणसाने जायला पाहिजे. एकटी मुलगी गेली ना म्हणजे थोडंसं माहिती पण होती बाहेरची, राहायचं वगैरे असं खूप काही शिकायला भेटतं असं म्हणतात. आजपर्यंत कधीच गरज पडली नाही एकटीला कुठं जायची, आज फर्स्ट टाइम जातीये. तर आजचा अनुभव नक्कीच सांगेल मी, शेअर करेल कसं वाटतंय. बाबा बाबा. आणि इकडं बघा, वाव. गाईज, मी उतरली आहे. आता शिवानी कुठे गेली? त्याला घ्यायला आले शिवानी आणि शिवानीचा मामा. कसं वाटतंय?
एकदम भारी. आताच आम्ही भेटलो, आता आम्हाला परत आता पुढे जायचंय, जर्नी स्टार्ट करायची आम्हाला परत.
हा चला चला जाऊ आपण. तो गाईज, मला घ्यायला आलेली शिवानी आणि आता आम्ही चाललोय जिथे आम्हाला जायचंय तिथे. <laughs> तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
तुम्हाला गेल्यावर नक्की दिसन.
हा, तुम्हाला गेल्यावर नक्कीच दिसेल, तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला आता आपण निघूया.
बांधा मुंडके, मुंडके बांधा.
<laughs> मुंडके नाही, स्टॉल बांधा. चला.
तर गाईज, आपण आलोय जालन्याच्या मार्केटमध्ये. हे ना जालन्याचं मार्केट आहे बघा.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथं बघा महाराजांचं स्मारक किती छान केलेलं आहे. आपले महाराज सगळीकडे फेमस आहेत का विषय नाही, खेड्यापाड्यांपासून. आपल्या महाराजांचं नाव गल्ली गल्लीच्या कोपऱ्यात कोपऱ्यात पण गुंजत.
नाही, गल्ली ते दिल्लीच्या तख्तापर्यंत.
हा, हे खरंय, गल्ली ते दिल्लीच्या तख्तापर्यंत नाव आहे आपल्या महाराजांचं.
मला मग एकदा जय.
जय शिवराय. तो गाईज, तर चला आपण कुठं आलोय, कुठं आलोय आपण? <laughs>
आपण आले आता शेतामध्ये.
शेतामध्ये नाही ग, कोणाच्या घरी चाललो?
आपण रोहित उगले.
गेल्यावरच कळेल आता ब्लॉग मध्ये.
रोहित उगले याचा अविनाश उगलेचा भाऊ आहे का?
रोहित उगले त्यांना नसेल ओळखत तुम्ही, पण गेल्यावर नक्की ओळख.
ते रिलेटिव्ह.
नाही, रिलेटिव्ह.
अच्छा, रिलेटिव्ह आहे का? ठीक आहे ठीक आहे. चला तर सपोज ते आता व्हिडिओ काढतात, छान चालतात त्यांचे पण व्हिडिओ. तर आपण चाललोय त्यांच्याकडे, तर चला त्यांचा आपण बगीचा बघू कसा आहे ते, <laughs> घर आणि शेत.
त्यांचं घर आणि शेत.
चला तुम्हाला पण त्यांचं शेत दाखवते.
साक्षी पण ब्लॉग सांग.
<laughs>
मागून ये.
हे बघ इकडे तुझं झाड आहे, नाही माहिती. अरे हे पेरूच आहे ना का?
सीताफळ.
सीताफळाचं आहे ते.
सीताफळचं आहे.
ते पेरू सारखं दिसत.
<laughs> की अविनाशचा म्हणजे रिलेटिव्हच्या इकडं. तर बघा ते रस ना घरीच बनवता. आम्ही आता पितोय रस.
तर मी म्हणते रस.
यांच्या इथे असं म्हणतात की सकाळ सकाळी चहा नाही करत, रसच पितात का?
चहाच्या जागेवर रस. हा व्हिडिओ.
रस प्यायला ये म्हंटल माय. पिला का रस? नाही लागत.
एक ग्लास राहू दे, एक ग्लास
सो गाईज, हे पहा ओरिजिनल, हा ओरिजिनल रस आहे बघा, ओरिजिनल प्युअर रस.
व्हिडिओ काढायला.
का आपल्या सिटीमध्ये एवढा बर्फ टाकून देतात ना, तो पाकिजावाला माहिती का आपला क्रांती चौकातला, तो सुद्धा एवढा बर्फ टाकून रस देतो. आणि हा बघा ओरिजिनल रस आहे. <laughs> मी आज ओरिजिनल रस पितीये, ज्याच्यामध्ये काहीच नाही, बर्फ नाही, काहीच नाही, काहीच नाही.
रस प्यायला ये म्हणलं माय.
नाही आहे ना माय, फुकट देतो का?
काय म्हणते रस गीस काय नाही.
मेला मुर्दा दलिंदर कुठला, काय तर म्हणे रस पी माय, प्यायचं नाही तर फुकट द्यायचं नाही. हे जे आहे ना ते रोहित दादाची सिस्टर आहे, हे त्यांच्या आई आहे आणि त्यांनी आम्हाला ना आंबा दिला बघा खायला, जो की प्युअर ओरिजिनल. आणि इकडं शिवानी मॅडम इकडे बघतात तुम्ही, हे इकडे यांचा मेकअप चालू आहे बघा. सो गाईज, आम्ही ना रेडी झालोय आता आणि अशी काही मी दिसते.
बघा. तर आता आम्ही चाललोय अविनाशकडे. तर चला, शिवानी पण सोबत आहे. शिवानी पा कशी दिसती. <laughs> आणि यांचा बगीचा ना खरंच खूप छान आहे बरं आंब्याचा. तर चला निघू आता आपण. त्याच्या फोनवर फोन येत आहे. मस्त. चला.
सोबत चला ना, चला चला.
एक घ्या आता.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय आणि आम्ही आलोय आता अविनाश आणि रुपालीच्या घरी. तर आज त्यांचा बर्थडे आहे, तर कार्यक्रम त्यांनी गावात ठेवलेला आहे. तर तुम्हाला लास्टपर्यंत तर मी पूर्ण दाखवणार आहे, तर आपला व्लॉग न स्किप करता बघा. तर मित्रांनो, तिकडच्या साईडला जे तिथे स्वयंपाक चालू आहे तिकडे, आणि इकडे आम्ही बसलोय निवांत. तर इकडच्या साईडला जे तिथे स्वयंपाक चालू आहे त्यांच्या सगळ्या मम्मीचा शेती त्यांची. तर गाईज, या मॅडमचा इकडं मेकअप चालू आहे. रुपाली मॅडम वरती बघता का इकडं? हे पा इकडे हिचा अवतार. अजून रेडी नाही झाली, आम्हाला बोलून ठेवलं फक्त इथं.
ए दिदू छान आहे.
तयारी चालू आहे मॅडमची. सो गाईज, हे पहा, मी अशी काही दिसतीये आणि माझ्या बॅक साईडला व्ह्यू बघा.
आपला इरा जिरा ज्यांचा वाढदिवस आहे रुपाली ठुले व अविनाश रुपाली ठुले यांचे वडील किशोर आवटे.
ते विचार ज्या ज्या मुलामध्ये आहेत तो मुलगा वाईट संगतीला जाणार नाही. आणि मी आवर्जून सांगतो, ज्या मुलांना दारूचं व्यसन आहे तो शिवरायांचा मावळा कधीच होऊ शकत नाहीये. आज ह्या मिळालेल्या संधीमध्ये 2 मिनिटांमध्ये मान्सूनचा राहिलेला अर्धवट अंदाज पूर्ण करतोय की मी
त्या सरकीच्या त्या वाढ फांद्या आणि ती शेंडे काढून टाकले. घरचे सगळे परेशान, बायको परेशान, बाप.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर रात्री नाही का खूप लेट झालं, तर आम्हाला ब्लॉग घ्यायला पॉसिबल नाही झालं. तर आता आम्ही सकाळ सकाळी उठलोय आणि आम्ही थांबलोय रोहित दादाच्या घरी. तर हे पहा इकडे नाश्ता करणं चालू आहे सगळ्यांचा. तर आम्ही रोहित दादाच्या घरून आलोय शिवानीच्या घरी. तर चला तुम्हाला मी शिवानीचं घर दाखवते कसं आहे ते. आमची जेवायची तयारी झाली आहे. इकडं शिवानी जेवायला वाढती आज मला. <laughs> आज शिवानीच्या घरी आलं तर शिवानी आज मला खाऊ घालतीये. बघा किती प्रेमाने ताट वाढू लागली जेवायचं. हा, आणि हे बा इकडे यांच्या रूमा, 8 रूम आहे त्यांच्या, 8. हे वा, असं वाटलं नव्हतं की म्हणजे असं व्हिडिओ मध्ये कसं दिसतं तुम्हाला, असं वाटतं छोटंसं घर आहे, खूप मोठं घर आहे. इकडं पण 2 रूम आहे त्यांच्या इकडच्या साईडला. हा इकडच्या 4 रूम आहे, 4. आणि इकडं पण बघा, इकडच्या साईडला पण हे, इकडच्या साईडला पण आहे. आणि ही शिवानीची आजी आहे आणि स्पेस पण खूप मोठा आहे. आणि हे शिवानीचे मामा, जे की शिवानीचे काय म्हणू शकतो आपण, सपोर्टर नाही, सगळंच काही <laughs> सगळंच काही मामा आहे तिचा, सगळंच काही मामा आहे, सपोर्ट सिस्टीमच मामा आहे तिचा. ती फक्त व्हिडिओ काढायची काम करते, मामा सगळं काम करतो का, सगळं काही मामा करतो, सगळं मामाच्या हातात आहे.
ती मामी आहे.
ती तिकडं मामी, तिकडं चक्की पण आहे का?
ते घरात हा मिसळ.
<laughs> पीठ काढायला यावं लागत जाईल मला मग डब्बा घेऊन दळणाचा. चला आता आपण जेवण करून घेऊ.
सर, तुम्हाला पीठ द्यायचे असलं तर या म्हणा आमच्या घरी.
हा बर बर ठीक आहे. मी आता नाही का संभाजीनगर वरून इथे येत जाईन दळायला. आमची गिरणी लय दूर आहे तिकडं.
तुमच्यासाठी फ्री.
फ्रीमध्ये आहे का?
हा, येताना.
मग मला 20 रुपये 30 रुपये वाचवण्यासाठी जालन्यापर्यंत यावं लागेल, 50 रुपये घालून हाफ तिकीटनी.
20 रुपये वाचासाठी 100 रुपये.
हा, 100 रुपये घालावं लागेल.
मग
चला.
तसे तर शिल्लक लागते पण लेडीज असल्या.
शिवानी मॅडम पोहे खायला, भाजी पोळी का नाही घेतली ग? जरा खात जाय ना, सुधरशील ना. तू म्हणा, तुम्हाला ज्ञान देऊ लागली, तुझी तब्येत बघ म्हणा पहिले. ए मामा, मामा खाऊन पिऊन मस्त आहे.
तसं नाही.
शिवानीच्या मामाला ताण नाही.
72 किलो आहे.
72 किलो. तुझं किती किलो वजन आहे?
मला माहिती नाहीये, पण एक सांगू शकते, आम्ही ना किती जरी खाल्लं ना तरी जाड नाही होत.
हा,
आणि जे माणूस जाड आहे ते खात नाही.
बारीक नाही होत. खरे खरे खरे.
तर आमचे जेवण झाले आणि आम्ही आलो संभाजीनगरला.
हॅलो गाईज, तर आम्ही आलो होतो हेअर कट करायला. तर माझा आणि शिवानीचा बघा, दाखव.
घेतले तर ते खाली जाईन ना का पुढचे थोडे, पुढचे थोडे खाली घ्या, लय वरून नाही का?
शिवानीचे केस कट करणं चालू आहे बघा. हे बघा.
बरं चालतं ते असं.
शिवानी, कसं वाटतंय तुला?
खूप वाईट वाटत, खूप वाईट वाटत.
केस कट होत आहे तुझे, रडू येते का?
येत होता, आता नाही ना.
आता नाही येते का? जाऊ दे, तुला केस कट केल्याच्या नंतर ना छान वाटतील. जेव्हा ते तुला थोडस भारी वाटत नंतर बघ तू.
हा,
मग म्हणशील किती छान झाले, किती छान झाले. मला पण असंच वाटायचं.
कट केल्यावर फक्त वाढले पाहिजे अगोदर.
बघ ना, वाढेल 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 वाढेल.
जर वाढले नाही तर मग
आता हलू नका तुम्ही.
त्या सरांच्या हाताला वाढ आहे, त्यांच्याकडून कट केले की जे वाढतात असं ते म्हणतात. मला नाही माहिती बरं. इकडं शिवानी आज फर्स्ट टाइम हेअर कट करतीये.
काय म्हणतो?
शिवानी आज फर्स्ट टाइम हेअर कट करती बघा, आणि खूप छान दिसणार हेअर कट केल्यावर. तिला लय टेन्शन येतंय की ती कशी दिसल म्हणून, पण छान दिसशील, नको टेन्शन घेऊ. मला पण असंच वाटायचं, भारी वाटणार तू. शिवानीनं हेअर कट केलंय बघा कसं दिसतंय. बॅक साईडने दाखव तुम्हाला, दाखवते तिचे हेअर कट. हे बघ, हे बघ इकडे इकडे इकडे,
ठीक आहे का?
छान दिसतंय, छान दिसतंय. कसं वाटतंय हेअर कट करून तुला?
एकदम छान, खूप भारी वाटायला लागलं.
छान केले का?
हो.
आवडले? बॅक साईडने दाखव. हे वा, खरंच छान वाटतंय, भारी वाटतंय, भारी. चला मग आता गाईज, मी आली आहे घरी. तर असा होता आपला छोटासा व्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye, love येऊ आणि असंच खूप सारं प्रेम द्या.